काय सांगू बाई माझं भान उघड, काय सांगू बाई माझं भान उघड, मोठ्या घरची सून केली फारच तापड, मोठ्या घरची सून केली फारच तापड. हो, 10 वाजता उठून हातात घेईना फडा. अहो, 10 वाजता उठून हातात घेईना फडा, मला म्हणते सासूबाई झाडू काढा.
हां, हॅलो.
मला म्हणते सासूबाई झाडू काढा.
हॅलो.
अगं, सुनांनी कसं सकाळी लवकर उठावं, सासू उठायच्या सडा रांगोळी करावी आणि सासूच्या हातात कप नेऊन द्यावा.
हां, हॅलो. काय म्हणलात?
पण आमचं
सासूबाई जमाना
हो हो, पाहिलं ना, पाहिलं.
हे कोण करायला आता माझ्या
हां, पाहिलं. मी मुलाला सांगते माझ्या.
मला नाही बाई.
काही त्यांना पॉझिटिव्ह बोलला तर तुम्हाला कॉल करते. हां, ठीक आहे.
ते तर मी विसरूनच गेले, तुझ्याकडे नोकर आहे ते. मला घालावंच लागणार वाटते सडा. सडा घालून घालून माझं मोडलं कंबरड, सडा घालून घालून माझं मोडलं कंबरड, आणि मोठ्या घरची सून केली फारच तापड, मोठ्या घरची सून केली फारच तापड. हो. भजना पूजनाचा हिला भारी कंटाळा. अहो, भजना पूजनाचा हिला भारी कंटाळा, भजनाच्या वेळी म्हणते सिनेमाला चला, च्या वेळी म्हणते सिनेमाला चला.
सासूबाई, किती करताल देव देव? थोडं चला बरं, आपण फ्रेश होऊन येऊ, पिक्चर पाहून येऊ, चला.
अगं, आता कसं सगळं करावं पण थोडं भजन पूजन सुद्धा करावं ना. आमच्या मैत्रिणींनी आलं बोलवलं तर आम्ही आलो की नाही पटकन भजनाला?
उठत नाही ना.
तुझ्या नवऱ्याचा पगार होतो 30, तुझ्या नवऱ्याचा पगार होतो 30 तारखेला आणि 5 तारखेपर्यंत पर्स रिकामी. कसं जावं बरं मग पिक्चरला?
बरं, ठेवून तरी काय करायचंय सांगा बरं.
अगं, मग घुसणं घेऊन काय कर्जबाजारी व्हायचंय का? छानच आहे.
मोठ्या घरची सून केली भारी तापड, मोठ्या घरची सून केली भारी तापड. मला
काय झालं?
हो. स्वतःच्या लेकराला घेईना कळा, स्वतःच्या लेकरा घेईना कळा, लाड लाड म्हणते आजीकडे चला, रडायला म्हणते आजीकडे.
आजी आहे तर सांभाळले लेकरं.
मला की नाही एक तासभर मला मैत्रिणीला बोलायचंय, तुम्ही याला सांभाळा तोपर्यंत.
अगं, आता काय माझं वय राहिलंय का? किती कठीण आहे ना आपलं आजी होण्यानंतर जगणं, खरंच कठीण आहे. आपल्यालाही स्वतःचं काहीतरी आहे की नाही? माझं असं म्हणणं नाही, शुप, माझं असं म्हणणं नाही की बाळाला सांभाळू नये, पण आपलं तरी थोडा वेळ पाहिजे ना हो. निदान कमीत कमी 4-5 वाजता भजनाला जायचं, मैत्रीण येते, सकाळी थोडं फिरायला गेलं की तिच्याशी बोलायचं. सध्या ना कदा पोरगच आणून देते माझ्याजवळ सांभाळायला.
हे बघा, यांनीच म्हणल्या मैत्रिणीला, मी ऐकलं बरं का, की मला आजी म्हणणार पाहिजे कुणीतरी. आता सांभाळायचं नाही का यांनी?
मला खरंच माहित नव्हतं गं एवढ्या पेचात.
बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड. मोठ्या घरची सून गेली निघाली तापड, मोठ्या घरची सून गेली निघाली तापड. हो.
एका जनार्दनी अशी भेटली
जनार्दनी कैती पेटली सून, एका अशी भेटली सून.
अहो जनार्दनी अशी भेटली, देवा विठ्ठलाला मी होईन लीन. अहो, तुम्हाला माहित आहे का माझी काय एक चूक झाली? माझी चूक झाली की मी हिच्या माहेरकडून पैसा घेतला, पण तुम्ही तसं करू नका. तुम्ही जेव्हा सून घरी आणाल तर त्यावेळेला फक्त नारळ घेऊनच सून घरी आणा. पैसा घेतला आपण की आपण काहीही बोलू शकत नाही. जेव्हा आपण पैसा घेत नाही तेव्हा दोघींचंही नातं मैत्रिणींचं राहतं.
बघा सासूबाई कशा आहेत.
माझं थोबाड, पैसा घेऊन गेलं माझं बंद थोबाड. मोठ्या घरची सून गेली, मोठ्या घरची सून गेली वाण उघड. मोठ्या घरची सून गेली निघाली तापड, मोठ्या सून गेली निघाली तापड. काय सांगू बाई माझं वाण उघड, काय सांगू बाई माझं वाण उघड.
काय सांगू बाई माझं
मोठ्या घरची सून गेली निघाली तापड, मोठ्या घरची सून निघाली तापड.
तेव्हा तर म्हणाल्या बरं छान आहे, सुंदर आहे, आणि आता तुम्हाला सांगायला तापड आहे.
हो. पंढरीनाथ महाराज.